न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
निसर्ग संवर्धन आणि भक्ती यांचे सुंदर समन्वय साधत shirdi च्या श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेमार्फत वृक्ष प्रसाद योजना दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस पासून औपचारिकपणे सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत इच्छुक साईभक्तांना प्रसाद स्वरूप निंब वृक्षाची रोपे वितरित केली जात आहेत. सह्याद्री देवराईचे अध्यक्ष आणि प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या उपक्रमाचे स्वागत महाराष्ट्रातील विविध प्रमुख मंदिरे करत असून श्री साईबाबा संस्थान shirdi नेही यामध्ये पुढाकार घेतलाय. साई सच्चरित्रात उल्लेख केल्यानुसार श्री साईबाबांनी निंब वृक्षाला अत्यंत पवित्र स्थान मानले असून या निंब वृक्षाखाली माझ्या गुरूंचे स्थान आहे असे त्यांनी सांगितले होते. त्याच भक्तिपूर्ण संदर्भातून पर्यावरणाचे महत्त्व अधोरेखित करणारी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या उपक्रमाचा शुभारंभ श्रीमती मंगला वराडे, मुख्य लेखाधिकारी, श्रीमती प्रज्ञा महांडुळे, प्रशासकीय अधिकारी आणि श्री अनिल भनगे, कृषी अधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. वृक्ष म्हणजे जीवनदायी ऑक्सिजनचा स्रोत, अन्नाचा आधार आणि पर्यावरणाचा रक्षक. त्यामुळे या वृक्ष प्रसाद योजनेच्या माध्यमातून भक्तांनी निसर्ग सेवेतही सहभाग घ्यावा असे आवाहन साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी केलं आहे. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.